Solapur हे शहर स्वस्त आहे आणि मस्त आहे. मेरा Solapur बदल रहा है, Solapur स्मार्ट बन रहा है. हे खरंच Solapur खूप मस्त आहे. तरीही सोलापूरकर हा पुण्या मुंबईला तरीही सोलापूरकर हे पुण्या मुंबईला पळतात अशी मला शंका आहे. पुण्या मुंबईचे लोक रविवारी ट्रॅफिकमुळे बाहेर देखील पडत नाहीत. सोलापुरात मात्र कोणत्याही ठिकाणी पंधरा मिनिटात पोहोचता येते असं मत पोलीस आयुक्त MahadevTanbde यांनी व्यक्त केलं. खूप छान भाषण करून त्यांनी सोलापूरकरांच्या टाळ्या मिळवल्या. ऐका पोलीस आयुक्तांच्या सोलापूरबद्दल आणि स्थापत्य प्रदर्शनाबद्दल.
हे प्रदर्शन बघितल्यास असं वाटत नाही की आपण सोलापूरमध्ये आहोत. म्हणजे Solapur बदल रहा है, Solapur स्मार्ट बन रहा है आणि लोकांची मानसिकता पण खूप बदलत चाललेली आहे. खरं म्हणजे सोलापूरकर अजूनही मुंबई पुण्याकडे का जात आहेत हे काय मला कळत नाही. स्थलांतरिताचं गाव आहे असं म्हणतात आणि मग बाहेर जाणारे लोक कसे रोखता येतील यासाठी अनेक पातळ्यावरून काम चाललेलं आहे. खरं म्हणजे हे इतकं सुंदर गाव आहे की लोक इथं आम्हाला सांगतात की वाहतुकीच्या खूप समस्या आहेत. मला खूप आश्चर्य वाटतं. एक पोलीस अधिकारी म्हणून मला सांगतात की साहेब ट्रॅफिकच्या खूप समस्या आहेत. मी म्हणलं ट्रा-, ट्रॅफिकची समस्या सोलापूरमध्ये? हे असं एकच शहर असेल की पंधरा मिनिटामध्ये तुम्ही कोणत्याही कोपऱ्यावरून कोणत्याही कोपऱ्यात जाऊ शकता. सोलापूरला पुण्यामध्ये जा तुम्ही, एका कॉर्नरवरून दुसऱ्या कॉर्नरला तुम्हाला जायचं असेल विशेषतः सायंकाळी तर दोन तास मिनिमम लागतात. आणि म्हणून पुण्यामध्ये रविवारी शनिवारी कोणी कोणाकडे जात नाही. मी पाच वर्षे सेवा केली आहे पुण्यामध्ये. मित्र पाहुणे भेटले तर प्रोग्राममध्येच भेटतील, घरी कोणी कोणाला बोलवत नाही आणि शनिवारी कोणी कोणाकडे जात नाही रविवारी सुट्टीच्या दिवशी. तर अशा अवस्थेमध्ये आम्ही पोलिसांसाठी काही प्रायव्हेट प्रोजेक्ट करण्याचा मानस केला होता. तर खूप काही लोक आले आमच्याकडे, त्यांनी त्यांच्या स्कीम सांगितल्या. पण आमच्या लोकांची अजून इथं मेंटॅलिटी आहे की बिल्डिंगमध्ये घर नको आम्हाला, आम्हाला काय असेल तर प्लॉट द्या आमच्या स्वतःच्या मालकीचा. हे फक्त सोलापूरमध्ये शक्य आहे. आणि Solapur हे शहर खूप रिझनेबल आहे, खूपच रिझनेबल आहे. पुण्यामध्ये तुम्ही राहिल्यानंतर तुमची पगार कुठे जाते काही कळत नाही, पण Solapur खूप स्वस्त आहे आणि मस्त आहे.
स्वस्त पण आहे आणि मस्त पण आहे. तर अशा या Solapur मध्ये अनेक मुंबईपासूनच्या कंपन्या आलेल्या आहेत स्टॉल्स धारक या ठिकाणी, आणि खूप नवीन नवीन गोष्टी बघायला मिळाल्या. तुम्ही सांगितलं ना की प्रदर्शन कसं वाटलं हे सांगा, तर प्रदर्शन खूप धावपळीत बघितलं आम्ही. जर निवांतपणे बघायचं असेल तर मला वाटतं एक दिवस पण कमी पडेल, इतके स्टॉल्स होते आणि इतकी विविधता त्याच्यामध्ये होती. आणि असं लक्षात येतं की हे दर पाच वर्षांनी बदलत चाललेलं आहे. ज्यांनी पाच वर्षांनी पूर्वी घर बांधलं असेल त्याला वाटलं असेल की बा मी पाच वर्षापूर्वी का बांधलं, आता बांधायला पाहिजे होतं. अशा प्रकारच्या नवीन नवीन टेक्नॉलॉजी त्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत आणि म्हणून नागरिकांचं समाधान कसं होईल या दृष्टीने स्टॉलधारक आपापल्या पद्धतीने त्यांना समजून सांगत होते. बऱ्याच स्टॉलधारकांचं तर आम्ही गेस्ट म्हणून जात होतो, आमच्याकडे लक्ष पण नव्हतं. ते इतके व्यस्त होते, म्हणजे ग्राहक आणि सेलर जसं तुम्ही म्हटला त्याचं जे नातं आहे ते नातं अशा प्रकारच्या प्रदर्शनाने अजून घट्ट होतं. आणि म्हणून हे स्थापत्याचे जे तीन दिवसाचं प्रदर्शन आहे त्याच्यामुळे Solapur स्मार्ट होण्यामध्ये फक्त प्रशासकीय यंत्रणा स्मार्ट करत नसते कुठलंही शहर. आता तुम्ही पुणे शहर बघितलं असेल, किती डेव्हलप झालेलं आहे चारी बाजूने, जवळपास चाळीस पन्नास किलोमीटर आता चारी बाजूला ते जात आहे. तर ते प्रशासकीय यंत्रणेने नाही सुधारलं, ते बिल्डर लोकांनीच बांधलंय. आणि म्हणून इंजिनियर्स जेवढे आहेत त्यांना माझी अशी विनंती आहे की शहर स्मार्ट करण्यामध्ये तुमचा खरोखर खऱ्या अर्थाने खूप चांगला सहभाग आहे आणि हे शहर अजून चांगल्या प्रकारे कसं डेव्हलप होईल याचा आपण सातत्याने विचार करावा आणि तशा प्रकारची सेवा लोकांना द्यावी. हे चांगल्या प्रकारचं प्रदर्शन आपण आयोजित केलं त्याबद्दल मी सगळ्या आयोजकांना आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.